मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या खटल्यामध्ये ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी बुधवारी पहिल्यांदाच युक्तिवाद केला आहे. बीड मकोका न्यायालयामध्ये झालेल्या या सुनावणीमध्ये उज्ज्वल निकम यांनी एक महत्त्वाचा पुरावा न्यायालयासमोर मांडला. वाल्मिक कराड आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या 28 नोव्हेंबर आणि 29 नोव्हेंबरला बैठका झाल्या होत्या. या सगळ्या गोष्टी पोलिसांनी आरोपपत्रात मांडल्या आहेत. मात्र एक गोष्ट चार्जशीटमध्ये नव्हती आणि ती म्हणजे सीडीआर. हा सीडीआरचा मुद्दा उज्ज्वल निकम यांनी आज न्यायालयामध्ये मांडला. सीडीआरचा महत्त्वाचा मुद्दा हा आरोपपत्रापेक्षा वेगळा आहे, ज्यामध्ये म्हटलंय की कृष्णा आंधळे याने फरार असताना विष्णू चाटे आणि वाल्मिक कराडला 3 वेळा फोन केला होता, अशी माहिती सीडीआर मधून समोर येते आहे. हा महत्त्वाचा पुरावा मानला जातोय. या सीडीआर रिपोर्टमुळे वाल्मिक कराड यांचे संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी असलेले थेट कनेक्शन समोर येते. त्यामुळे वाल्मिक कराड याच्या अडचणीमध्ये मोठी वाढ होणार असल्याचं दिसून येतंय. या प्रकरणामध्ये विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी देशमुख कुटुंबियांचं वकीलपत्र न्यायालयासमोर सादर केलं. त्यानंतर उज्ज्वल निकम यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा संपूर्ण घटनाक्रमाचा तपशील न्यायालयासमोर मांडला. यावेळी उज्ज्वल निकम यांनी देशमुख यांच्या हत्येत वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांची असलेली भूमिका सुद्धा अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला. संतोष देशमुख यांना मारणाऱ्या गँगचा लीडर sudarshan ghule आहे का? वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून आवादा कंपनीकडून खंडणी मागण्यात आली होती का? वाल्मिक कराडच्या आवाजाचे नमुने तपासण्यात आले असून आवाजाची ओळख पटवण्यात आली आहे. 29 नोव्हेंबर रोजी खंडणी प्रकरणामध्ये बरंच काही घडलं होतं. विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये 29 तारखेला बैठक झाली होती. इथे सगळे आरोपी हजर होते. 8 डिसेंबर रोजी नांदूर फाटा येथील हॉटेल तिरंगावर विष्णू चाटे, sudarshan ghule यांची बैठक झाली. संतोष देशमुख खंडणी प्रकरणात आडवे येत आहेत अशी चर्चा त्यावेळी त्यांच्यामध्ये झाली होती. यावर त्याला कायमचा धडा शिकवा असं विष्णू चाटे म्हणाला होता. या संपूर्ण घटनेला गाईड करण्याचं काम वाल्मिक कराड यांनी केलंय असं उज्ज्वल निकम यांनी न्यायालयासमोर सांगितलं आहे. दरम्यान दोन्ही बाजूच्या वकिलांच्या प्राथमिक युक्तिवादानंतर आजच्या दिवसाची सुनावणी संपली आहे. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी यावेळी हा खटला आरोप निश्चितीसाठी तयार असल्याचं सांगितलं. मात्र वाल्मिक कराड यांच्या वकिलांनी त्याला विरोध केला. 12 मार्च रोजी केज न्यायालयामध्ये सुनावणी दरम्यान आरोपीच्या वकिलाने चार्जशीटमधील गोपनीय जबाब आणि कागदपत्र मागितली होती. आज सुनावणी दरम्यान आरोपींच्या वकिलाकडून पुन्हा गोपनीय डॉक्युमेंट आणि चार्जशीटमधील जबाबाची मागणी करण्यात आली. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी त्यांच्या जवळील केस संदर्भातील डॉक्युमेंट न्यायालयापुढे सादर केले आहेत. सुनावणीसाठी आरोपीचे वकील विकास खाडे, राहुल मुंडे, आनंद तिडके न्यायालयामध्ये हजर होते. सरकारी वकिलांनी सगळी घटना सांगितली, पण अद्याप आम्हाला आम्ही जी मागणी केलेली माहिती आहे ती मिळाली नाही. माहिती मिळवणं आमचा अधिकार आहे. सरकारी वकिलांनी घटनेच्या संदर्भामध्ये सांगत असताना सीडीआर आणि मोबाईल टॉवर लोकेशनची माहिती दिली आहे. त्याची माहिती अद्याप उपलब्ध झालेली नाही. ती आधी आम्हाला द्यावी, त्यानंतरच ही केस चार्ज फ्रेम करावी अशी मागणी आरोपीच्या वकिलांनी केली आहे.